नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग. नमस्कार. शिवप्रेमी मित्र मंडळ मोंड प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक अठरा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंती उत्सवाचे भव्य दिव्य असे आयोजन करण्यात आले आहे. तरी शिवजयंतीच्या उत्सवाचे औचित्य साधून विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. याचा सर्व स्पर्धकांनी तसेच शिवप्रेमींनी लाभ घ्यावा. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवशर्यत जिल्हास्तरीय पर्व चौथे यामध्ये पुरुष गट दहा किलोमीटर रोड रोड रेस स्पर्धा, वयोमर्यादा तीस वर्षे पर्यंत स्पर्धक. यात प्रथम क्रमांक याला रोख रक्कम तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, ट्रॉफी प्लस मेडल देण्यात येईल. तसेच द्वितीय क्रमांक याला रोख रक्कम दोन हजार दोनशे बावीस रुपये तसेच ट्रॉफी प्लस मेडल देण्यात येईल व तृतीय क्रमांक ह्याला रोख रक्कम एक हजार एकशे अकरा रुपये, ट्रॉफी प्लस मेडल देण्यात येईल. तसेच महिला गट यामध्ये पाच किलोमीटर रोड रेस स्पर्धा, वयोमर्यादा तीस वर्षे, यामध्ये प्रथम क्रमांक यांना रोख रक्कम दोन हजार दोनशे बावीस रुपये, ट्रॉफी प्लस मेडल देण्यात येईल व द्वितीय क्रमांक याला रोख रक्कम एक हजार एकशे अकरा रुपये, ट्रॉफी प्लस मेडल देण्यात येईल. तसेच तृतीय क्रमांक यांना रोख रक्कम सातशे सत्याहत्तर, ट्रॉफी प्लस मेडल देण्यात येईल. तसेच सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्रे देण्यात येतील. यासाठी या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी हेमंत मासे, ऋतिक मोंडकर, सुशांत राणे व रोहन मासे यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.